आता थंडी चालू झाली आणि बाजारात आवळासुद्धा यायला लागले. आता आवळा बाजारात यायला लागला की सगळ्यांची घाई गडबड असते ते आवळ्याचे पदार्थ करून ठेवायचे जे वर्षभर टिकतात असे. आता तशीच आज मी तुम्हाला आवळा कँडी करून दाखवणार आहे जी 1-2 वर्ष टिकते आरामात. आणि ही कँडी आहे ना आरोग्यदायी काय, तर याच्यामध्ये मी गूळ घालून आवळा कँडी केली आहे म्हणून. तर चला मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया की कशी आवळा कँडी करायची. तर मी इथं साधारणतः ना 1.5 किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळे स्वस्त भेटले मला, एवढे काही मला आवडतात तसे काही मला भेटले नव्हते, पण काही हरकत नाही, आवळ्याचे गुण काही कमी होत नाहीत, आवळे कसे असले तरी. आता हे आवळे घेताना तुम्ही मोठे बघून घ्यायचे, गोल रसरशीत असे बघून घेतले ना आवळा कँडीचा आपला आकार जो आहे ना तो खूप छान येतो आणि चवीलाही आवळा कँडी छान होते आणि रसरशीत सॉफ्ट मऊ होते. तर हे आता आपल्याला आवळे आहेत ना ते प्लास्टिकमध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, हे आवळे आहेत ना, आवळा कँडी आपली एकदम सॉफ्ट होते आणि नरम होते, ते कोणीही खाऊ शकतं, अगदी लहानापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत ही आवळा कँडी अगदी कोणीही खाऊ शकतं अशा पद्धतीनं होते. त्यासाठी हे स्टेप खूप महत्त्वाचे आहे. तर हे आता गाठ बांधून ना प्लास्टिकमध्ये ठेवलेलं आहे मी पॅक, डीप फ्रीजमध्ये ठेवायचं साधारणतः 24 तासासाठी, म्हणजे पूर्ण एक दिवस हे आवळे तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवायचे, त्यापेक्षा कमी नका ठेवू, जास्त ठेवले तरी चालतात. आता हे फ्रीजमध्ये ठेवले की मग 24 तास ठेवून परत नंतरच मग बाहेर काढायचे. आता पूर्ण 24 तास झाल्यानंतर हे आवळे काढून घ्यायचे आपण. आता आवळे 24 तासानंतर पूर्ण फ्रीज होतात, म्हणजे पूर्ण एकदम दगडासारखे होतात. आपल्याला असेच आवळे पाहिजेत. आता हे आवळे नॉर्मल व्हायला खूप उशीर लागतो, म्हणून मग मी पाण्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरला येतील लवकर म्हणून पाण्यात ठेवलेले आहे. त्यानंतर नॉर्मल टेम्परेचरला आले की मग आपल्याला साधारणतः 20 मिनटं हे आवळे स्टीम करून घ्यायचे. आता 20 मिनटं स्टीम झाल्यानंतर अशा पद्धतीनं आवळ्याच्या पाकळ्या निघतात आणि अलगद निघतात, जास्त काही उशीर लागत नाही. ह्या अशाच पद्धतीनं पाकळ्यानं सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या, बी एकीकडे आणि पूर्ण पाकळ्या एकीकडे करायचं. स्टीम जर व्हायला जर कमी केलं तर हे पाकळ्या व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे स्टीम करताना 20 ते 25 मिनटं मीडियम गॅसवर स्टीम करा, म्हणजे हे आवळ्याच्या आपल्या पाकळ्या व्यवस्थित निघतात. आता मी ह्या सगळ्याच आवळ्याच्या पाकळ्या व्यवस्थित काढून घेते आणि मग आपण पुढे आपल्या पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. आता इथं बघू शकतात मी सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि याची वरची साल होती ना काही ते मी काढलेली आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यात टाकल्यानंतर आता काचच्या किंवा स्टीलच्या भांड्यात हे आपल्याला आवळे टाकायचे आहेत. एकतर प्लास्टिकच्या किंवा मग तांब्याच्या किंवा जर्मनच्या भांड्यात नाही टाकायचं, त्यामुळे आवळ्याचं एक वास येतो आणि आवळ्याला एक वास लागतो आणि आवळा खराब होण्याची पण शक्यता आहे. आता इथे जेवढे आवळे घेतले, दीड किलो आवळे होते आपले, तर त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ पावडर वापरले मी, तुम्ही त्याऐवजी गूळ आपला खिसूनसुद्धा घालू शकता, त्यांनी तोही चालतो. तर माझ्याकडे गुळाची पावडर होती म्हणून घातले मी. तर साधारणतः ही पावडर मी 600 ते 700 ग्राम एवढी घातलेली आहे. अंदाजेच घातली तरी चालते तुम्हाला, फक्त अर्धी घाला, कारण आपण जेव्हा कँडी उन्हात वाळवतो तेव्हा ते अजिबात खराब होत नाही. त्यामुळे आवडतं तेवढं गूळ तुम्ही घालू शकता, पण परफेक्ट प्रमाण असेल तर अर्धा गूळ घालायचा आवळ्याच्या. त्यानंतर 4 तासांनी मिक्स करत राहायचं आणि पूर्ण 24 तासासाठी हे भिजत राहू द्यायचं. पूर्ण 24 तास झाल्यानंतर आवळे पूर्ण पातळ होतं, याचं पाक बनतं आणि अशा पद्धतीनं कलरसुद्धा चेंज होतो, म्हणजे पूर्ण गूळ हे आवळ्यात मिक्स होतं आणि आपले हे आवळे कँडी सुकवण्यासाठी तयारसुद्धा होतात. आता एक दोनदा व्यवस्थित मिक्स करून घेते, खालचे आवळे वळी अशा पद्धतीने करून घ्यायचे आणि त्यानंतर ना हे आवळे आता थोडासा पाक याच्यामध्ये आहे, त्यामुळे ना चाळणीवर नितळून घ्यायचे, जेणेकरून याच्यामध्ये राहिलेला सगळा जो पाक आहे तो पूर्ण नितळून जाईल आणि आवळे आपले सुटसुटीत आणि सुकतील. तर साधारणतः 1 ते 1.5 तासानंतर आपण बघून घ्यायचं की हे आवळे सुकलेत की नाहीत. पूर्ण मी 1 तास झाल्यानंतर हे आवळे काढले, म्हणजे पूर्ण याच्यात पाणी नितळलं होतं पाक. तुम्ही बघू शकता एवढा पाक निघालेला आहे. आता हा पाक टाकून न देता तुम्ही याचं सरबत करू शकता. सरबत हे खूप छान लागतं, पाण्यात घालून थोडं थोडं मिक्स करून प्या. याच्यात पण आवळ्याचं खूप मोठ्या प्रमाणात अर्क उतरतो, त्यामुळे हे आवळ्याचं पाणी फेकू नका पाक. त्यानंतर आता मी हे गॅलरीत सुकवण्यासाठी ठेवणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने ताटात एक एक करून कँडी मी सुकवण्यासाठी ठेवते. तुम्ही जर प्लास्टिकवर टाकणार असाल तर डिरेक्टली सुकवण्यासाठी टाकू शकता. आता अशा पद्धतीने गॅलरीत ठेवणार आहे मी ही कँडी. आणि गुळाची कँडी केव्हाही आरोग्यदायक आणि मी साखरेचीही कँडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आता ही कँडी सगळी माझी सुकून झाल्यानंतर मी आता हे सगळं मी ठेवलेलं आहे, तर आता मी गॅलरीत सुकवायला ठेवते. तर ही कँडी गॅलरीत सुकवायला ठेवलेली आहे मी. आता साधारणतः 2 दिवस आपल्याला सुकवायला ठेवायची आहे आणि 2 दिवसानंतर बघू शकता तुम्ही मस्त आपली कँडी कडकडीत उन्हात वाळवली आहे, पूर्ण कोरडी झाली पाहिजे अशा पद्धतीने ही कँडी सुकवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आणखीन थोडंसं मॉइश्चर असतंच वरच्या साईडला, त्यामुळे ना मी याच्यामध्ये आयसिंग शुगर घालणार आहे. तुमच्याकडे आयसिंग शुगर नसेल तर पिट्टी साखरमध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घाला किंवा मग साखर दळताना एक चमचा मिक्सरच्या भांड्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून दळून घ्या, म्हणजे आयसिंग शुगर तयार होईल. त्यानंतर ही शुगर आहे ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, या फोडीला लावायची. म्हणजे काय होतं, आपलं जे या फोडीला लागलेलं थोडंसं ओलावा मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि मग जेव्हा आपण आवळा कँडी हवाबंद डब्यात ठेवतो तेव्हा मग खराब होत नाही आणि किंवा नरमही पडत नाही पावसाळ्याच्या दिवसात. तर आता याला व्यवस्थित आवळ्याला आपण हे आयसिंग शुगर मिक्स करून घेऊया. आणि आता मिक्स केल्यानंतर उरलेली जी साखर आहे ही पूर्ण काढण्यासाठी मी चाळणीतून याला गाळून घेते, म्हणजे आपल्याली उरलेली साखर आहे ते खाली पडून जाईल. आता ही मिक्स केलेली साखर म्हणजे एक्स्ट्राची साखर आहे ते याच्यामध्ये बाहेर येते आणि आपल्या कँडी येते एकदम कोरड्या आणि छान होतात. आता ही गुळाची जी कँडी आहे ती खायला अगदी सॉफ्ट होते. तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ही कँडी देऊ शकता आणि प्रवासात जाताना किंवा तोंडाची चव गेली असेल अशा वेळी जेवण झाल्यावर तुम्ही ही कँडी खाऊ शकता. अगदी केव्हाही कँडी खाल्लेली चांगली आणि तुम्ही केव्हाही कँडी खाऊ शकता. तुम्हाला ही कँडी खूप आवडेल. आता काय करायचं, तुम्ही बघू शकता आता हे पूर्ण मी व्यवस्थित हे केलेलं आहे. तर लगेच डब्यात नाही भरायचं, तर 1-1.5 तासानंतर पूर्ण यानं मॉइश्चर पिल्यावर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आपली कँडी होते आणि चवीलाही खूप छान टेस्टी लागते. बाकी दुसरं काहीच घालायची गरज नाही गूळ. आणि तुम्हाला वाटलंच तर थोडंसं मीठसुद्धा तुम्ही गूळ घालताना घालू शकता. पण ही कँडी एवढी नरम आणि सॉफ्ट होते तर कोणीही खाऊ शकतं. I hope तुम्हाला ही कँडीची रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि शेजारचं जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजेच असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.